उठाजी ओम नमः शिवाय.
हा, अजून हर हर
महादेव, अरे महादेव.
देवबाप्पा
सुख
मला
चांगली बुद्धी दे.
हा मम्मी कस काय?
छान आहे, छान वडे, भारी वाटले खाऊन मला.
एवढं कुठं ऊन आहे? टक्कल केली हा.
आणि मग का बरं टक्कल केली?
ए वरती फॅन. हे बाई, ही सायकल घेतली बरं का किऊला नवी. हॅलो, कसे आहात? मजेत ना? मजेतच असणार आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज व्लॉग मी लवकर स्टार्ट केला आहे कारण की किऊची मावशी येते भेटायला. सो आजचा व्लॉग नक्कीच छान होणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. स्टे ट्यून.
आजी उठ.
निस्ती झोपती,
मिष्टी चपाती.
जेवण करायचं आता.
जेवण करायचं आता. मी द्यायची कोला.
मग कोल्हा क्यूच्या आत्ताच केस धुतले, त्याच्यामुळे असे मोकळे सोडले. आत्ताच आंघोळ झाली आहे ना क्यू?
दिमोटे.
रिमोट देऊ का? धर धर.
सेल समजले.
सेल संपले का? जाऊ दे मग बाबाला आणायला. हो,
इथे ना घराजवळच दत्ताचं मंदिर आहे आणि क्यू आणि तिचे मित्र मैत्रिणी सगळे मिळून इथे यायचे देवाच्या पाया पडायला. आणि क्यूला इथंच नाही, कुठेही गेलं तर देवबाप्पाच्या पाया पडायला खूप आवडतं.
पड ना, पड ना, पाया खाली वाकून पाया पड जरा.
ओम नमः शिवाय.
हा, अजून हर हर
महादेव, अरे महादेव.
हं, पड पाय.
लागले.
लागली पण लॉक लावेल ना. दत्ताचं मंदिर आहे ना क्यू? व्हिडिओ आहे हॅलो ना. बऱ्याच वस्तू आणलेल्या आहे. पुन्हा माली, पुन्हा मावशी.
क्यू कुठे?
मागच्या दाराला आहे ग.
चांगलं दिसतं का? चांगलं दिसतं का ग क्यू? छान दिसतं का?
छान दिसतो मन, छान दिसतो.
स्टिकर तुला कोण दिले रे जडे?
कोणी दिलं क्यू?
पोरगीने दिली.
पोरगीने दिली ती. मनू, मनू
कोणच्या पोरगी?
पोरगीने दिली.
हा पण मनू, मनू नाव आहे.
ते स्टिकर स्टिकर काढून टाकायचे, असे स्टिकर नाही लावायचे.
अगं आत्ता लावलं.
हम्म शिवा त्या हात.
पी दे मावशीला. हा, असं गाडी चालली बाहेरून.
मावशीने काय काय आणलं बाई?
आम्ही सांग.
मावशीने काय काय आणलंय? मावशीची लय मोठी बॅग आहे.
काय काय आणलं?
मावशीची मोठी पावडे, पावडे आणले.
वडे आणला, वडा आणला, पाव
पिझ्झाचं साबण आणलं ना?
बेल्ट आणला,
काय आणलं?
बेल्ट,
बेल्ट आणला, बांगड्या आणल्या, हार आणला.
हा हार आणलाय.
धर धर, हे घे, हार घे, हार आणला.
हे बाय, हार आणला पाय क्यू. मग मावशीने हार आणलाय.
दाखव, हा दाखव बरं, येतो पाहू.
चांगलं दिसतंय, चांगलं दिसतंय, छान दिसती पोर बर का, लय मस्त दिसती.
हम्म छान दिसती बरं का क्यू. हम्म
बांधून घेते. गाडी घेतली
सायकल जाता लागली.
हा?
गाडी घेतली काल क्यूला.
दाखव घेऊ कशी गाडी घेतली.
माग आहेत, दाखवीन का?
तर आणली. चांगलं दिसतं का? चांगलं दिसतं का ग क्यू? छान दिसतो का?
छान दिसतो म्हण, छान दिसतो.
हं?
हम्म
आम्हाला सकाळी एवढं थ संध्याकाळी एवढं थकवलं ना, आमचा कमर दुखायला लागला.
कोण थकवलं?
हिने एवढं लोट लोट टाकलं ना आम्हाला.
हा का ग क्यू? कुठे गेलती फिरायला तू?
आम्ही इकडंच
घे ना बुजे. क्यू खाती तू?
खाती.
खाती, बर बर थांब, हिला असं पाव पाव देऊ काढून.
मॅम कसं नाही.
दर बेटा
ला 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 ला.
खाय.
भारी वाटतं.
हम्म
मम्मी कस काय?
छान आहे, छान वडे, भारी वाटले खाऊन मला.
आता मावशीने काय काय आणलं?
हे हे मसाले आणले तुला. ते काय करायचं होतं ना, ते मसाले आणले.
आखी बॅग बंद.
अजून एक मसाला कुठे गेला काय नाही, चार मसाले.
कशाचे ते मसाले?
मी एक कुठं तरी पाहिलं होता.
मिसळ, फरसाण.
मिसळचे मिसळ हॅलो. एवढी भांडी जाळी मम्मी लागत होती ना. मम्मी ही जाळी येते पाय किचन मध्ये.
हम्म चांगली जाळी.
Blue, blue, blue.
अय्यो महालक्ष्मीच आहे का? भारी शेवंत ना.
हम्म चांगलं आहे मला आमची
ब्ल्यू आहे का घोडा? अरे वा,
हे जे पहिलं चीज फ्रीज मध्ये ठेवून द्या.
चीज आहे का हे?
हम्म
पिझ्झाच आहे का स्पेशल?
मोजरीलाच आहे ना,
हा डाईसची, हा मोझरेला, हा पिझ्झाच आहे.
तेच आहे ना मोजरीला चीज.
हम्म आपण पिझ्झा बनवू ना आता.
पण पिझ्झा सॉस नाही आणला, मी विसरले.
वी बनवता येतो घरी, काय प्रॉब्लेम नाही.
पण मग आणाय
हा पण त्याला चिली फ्लेक्स आणि ते लागन, नाही बनवता यायचं.
इथं भेटन ना, भेटन गावात.
भेटतो गावात. हा पिझ्झा सॉस. हम्म
ही साडी आणली तुला,
दाखव.
पाय कशी वाटते.
हा छान आहे बरं का कलर. हलकी आहे ना, म्हणजे मला बरी मग ही
हम्म ग्रीन आहे, बॉटल ग्रीन.
छान दिसन.
ए जे आजी कुठे पाय ना, ए जे क्यू आजी कुठे पाय ना बाई.
आजीला बघून ये वय, आजीला बोलवून आण जाय, उठ आणि जा चालली वय. आजीला म्हणा आजी.
म्हातारी आजी नाही का आपली आजी?
हा आजी. वय जा आजीला बोलून आण वय.
थांब, येतं का तुला पाहावं लागेल. हे आणले नाही दोन. हे छाप आहे बाई.
चप.
हे पाय बघ, हे येतात तुला.
काय?
मोठे झाले का?
मोठं होते.
बस दोनच आहे.
कुठे आहे दादू? दादूला आवाज.
दादू इकडे इकडे.
दादू इथं आहे, लपून बसला आता.
दादू लपून बसलं. कोणती लाईन झाली की हो?
बाकी काय नाही आणणार.
इकडं पोरांचा खेळ चालू आहे. किऊला भरपूर जोडीदार आहे. काय ग किऊ? इथं बरेच मुलं आहे. आता तुझं हे करू बरं का बाळा, गोंडा बांधून घेऊ, केस वाळले असतील.
ब्लॅक ब्लॅक.
ब्लॅक.
ताज मम्मी कुठे रे?
क्यू यो कसं करले? ला
जाऊ दे आता मम्मी.
जाऊ दे, आले होते.
यो क्यू.
बस सायकलवर, बस सायकलवर. शिकायला घेतली ग, शिकली शिकली.
अरे फायनल मार.
मार पायंडल.
तिथं पायदलच मारू शिकित होतो संध्याकाळी. ती ना तिथं ध्यान राखून कर आता.
मम्मी.
इथं ध्यान राखून कर आता.
कोणत्या दुकानात घेतली मम्मी?
हे बाई, ही सायकल घेतली बरं का किऊला नवी. है ना किऊ? आजीनी सायकल घेतली. अरे अरे, खाली अशन, ए खाली अशन. तिकडे वळवा, माग जा.
तू टाक त्या बॅग मध्ये.
जा आजी कडे.
चल बाळा, तिकडे टाक त्या बॅग मध्ये. तुला बांगड्या का घेतल्या? कोण घेतल्या? आ?
मामी गेली.
हा, मम्मानी घातला काही त्या क- मागच्या मावशीने दिल्या. एवढं कुठं ऊन आहे?
टक्कल केली मी.
टक्कल केली.
आणि मग का बरं टक्कल केली?
हा ए वरती फॅन हा.
टक्कल का बरं केली?
हा हा हा. मी बा कसं आहे का गाडीचं?
मोठा केस वाढले का सुद्धा टक्कल करायची त्याची.
हा, सुतक आहे ना. आज आम्ही पापड बनवतोय आणि पीठ आणलं होतं, तर त्याचे घरच्या घरी चालू आहे पापड. मम्मी आणि मीच बनवते. मम्मी व्हिडिओ घेतीये, <laughs> त्याच्यामुळं सांगता येत नाही बरोबर घेते की नाही. आता इथं नाहीच आहे कोणी, आम्ही दोघीच आहे. पापड करतोय आता, अर्धे होत आले, थोडेसेच राहिले.
मस्तपैकी पापड लाटून झालाय एकदम. असे काय म्हणतात, कशी मम्मी, जाड नाही, एकदम पातळ पापड लाटतोय है ना.
छान आले पापड. पूनमने जे पिझ्झाचं सामान आणलं होतं, पिझ्झा चीज आणि ते, तर त्याच्यापासून आपण मस्तपैकी घरच्या घरीच पिझ्झा बनवला, कारण की सगळ्यांना खायचा होता त्याच्यामुळे बनवलाय. आणि बघू शकता किती छान झालाय. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.